कारंजा तालुक्यातील महागाव लोहगाव येथे संत श्री सेवालाल महाराजांची जयंती उत्साहात संपन्न. सदर माहिती पत्रकार डॉक्टर गुणवंत राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा तालुक्यातील गाव महागाव लोहगाव येथे दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी संत श्री सेवालाल महाराजांची जयंती उत्साहात संपन्न झाली. तसेच महाप्रसादाचा भव्यदिव्य असा कार्यक्रमही या गावात पार पडला. बंजारा समाजातील गावातील महिलांनी बंजारा पोशाख धारण करून पुरुषांसोबत लेंगी नृत्य सादर केले. तसेच श्री संत सेवालाल महाराजांची पालखीद्वारे संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व तांड्यामधील स्त्रियांनी आपापल्या घरासमोर व रस्त्यावर रांगोळी काढून सजावट करून साफसफाई केली. प्रत्येक ठिकाणी पालखीची पूजा आरती करण्यात आली. नंतर महिलांनी व मुलींनी पूजेचा मान म्हणजेच कळस डोक्यावर घेऊन संपूर्ण गावात पुरुष वर्ग, महिला वर्ग तसेच मुले मुली यांनी पारंपरिक पोशाखात नृत्य सादर केले. कार्यक्रमासाठी संपूर्ण तांड्यातील तरुण मंडळी, महिला वर्ग, समस्त नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाची सदर माहिती पत्रकार डॉक्टर गुणवंत राठोड यांनी दिली. Maharashtra news 24 लाईव्हमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.